जर तुम्ही आपल्या Mulanchi Duniya या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन म्हणजेच घंटा आहे त्याला दाबा, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेचच समजेल.
मुलांनो, आज आपण लबाडाची मैत्री ही गोष्ट पाहूया. एका रानात ससा, उंदीर आणि एक कोल्हा राहत होते. ससा आणि उंदराची चांगली दोस्ती होती. कोवळे गवत, गाजर खाऊन ससा चांगला गुबगुबीत झाला होता. उंदीरही शेतातले धान्य चोरून खायचा. तो चांगला धष्टपुष्ट होता. कधीकधी ससा आणि उंदीर झाडाखाली खेळत बसायचे. एकमेकांच्या घरी जाऊन पार्टी करायचे. उंदीर सशाला भेट म्हणून शेतातून चोरलेली गव्हाची लोंबी द्यायचा. त्याची परतफेड म्हणून ससा वाळलेल्या बिया उंदराला द्यायचा. अशी त्यांची चांगली मैत्री होती. कोल्हा झाडाआड लपून हे सर्व पाहायचा. गुबगुबीत ससा खायला मिळाला तर किती छान असे त्याला वाटायचे. म्हणून त्याने उंदराशी मैत्रीचे नाटक केले. उंदराला म्हणाला, मित्रा, तू आणि ससा किती छान खेळतात. मला मनापासून तुमचा खेळ एकदा बघायचा आहे. पण तुझा मित्र ससा मला पाहताच बिळात लपून जातो, म्हणून मला तुमचा खेळ पाहता येत नाही. उंदीर मामा, तू असे कर की एकदा खेळायच्या निमित्ताने सशाला बिळातून बाहेर काढ. मी झाडाआड लपून तुमचा खेळ बघेन. उंदराला ते खरेच वाटले. त्याने सशाला खेळण्यासाठी बिळातून बाहेर बोलावले. कोल्हा झाडाआड लपलेलाच होता. ससा बाहेर आला. तोच लपलेल्या कोल्ह्याने झडप घालून सशाला तोंडात धरले आणि पळाला. उंदीर दुःखाने कोल्हा पळालेल्या दिशेने पाहत होता. तोच आकाशात फिरणाऱ्या घारीने झडप घा टाकून उंदराला चोचीत धरले आणि परत आकाशात उडाली. या गोष्टीमधून मुलांनो बोध काय घ्यायचा सांगा बघू. तर लबाड लोकांच्या मैत्रीला आपण कधीही फसू नये.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि ज्ञान हे दुसऱ्यांना दिल्याने वाढते, म्हणूनच हा व्हिडिओ शेअर करा.